31 तारखेला आमचा मोठा भाऊ सार्थक दादा आम्हाला सोडून गेला आणि मगाशी समर्थक दादाने सांगितलं की खरंच सार्थक दादाचं खूप टेन्शन आमच्या नानांनी घेतलं आणि मला सुद्धा बोलले, हॉस्पिटलमध्ये भेट झालती, म्हणून त्यांना मी थोडक्यात श्रद्धांजली वाहत आहे. आणि जास्त मला भरपूर काही बोलायचं होतं. माझे वडील गोरखजी सोनवणे यांचे खास जोडी होती. आमच्या इथं चोपड्यात आले तर आमच्या घरी यायचे. सगळ्यांनी आपापल्या परीनं त्यांना श्रद्धांजली वाहिली. मी पण एक छोटा कलाकार म्हणून गात आहे, लक्ष असू द्या. आणि या गीताचे कवी आणि रोहन दादा पगारे या गीताचे कवी आमचे दिनकर नानाचे, दिनू नानाचे खास होते आणि त्यांनी मला काल हे गाणं लिहून दिलं. सगळ्यांचं लक्ष असावं. आज आमची आजी रुक्मिणी आई त्यांचं दुःख काय म्हणत आहे या गीतातून सदर ऐका. रुक्मिणी आजी लक्ष असावं गाण्याकडं. रुक्मिणी आई काय म्हणत आहे? माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई, आणि या ठिकाणी समाजसेवक महेश दादा गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे. माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई,
काळजाचा तो तुकडा होता बाई,
माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई, रडता रडता बोलते ही रुक्मिणी आई,
रडता रडता बोलते रुक्मिणी.
आज ह्या रुक्मिणी आईचं दुःख सांगत आहे. माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई, रडता रडता बोलते ही रुक्मिणी आई. काय बोलते? तुला सार्थकची आठवण आली का, तुला सार्थकची आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकची आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकची आठवण आली का, म्हणून जाण्याची. आणि असं का म्हणत आहे? ह्या गीताचे कवी आमचे रोहन दादा पगारे यांनी लिहिले, कारण मागच्याच महिन्यात सार्थक दादाचा कार्यक्रम झाला, एक वर्ष झाला सार्थक दादाला जाऊन. मी सार्थक दादाचे 2 गाणे रेकॉर्डिंग गायले आणि त्या टायमाला रोहन दादा पगारे यांचा मला कॉल आला की सार्थक दादाचा तुला गाणं गायचंय. आणि त्या टायमाला समर्थक दादा समोर होता आणि त्या सार्थक दादाच्या गाण्याला चाल दिनकर नाना शिंदे यांनी लावली. त्यांच्या संग मी अर्धा तास बोलत होतो त्या गाण्याबद्दल. त्यांनी मला समजावून सांगितलं असं नाही असं गा. आणि मी त्यांच्या संग बाहेर 5-5 दिवस असायचो कोरसला आणि ते मला सांगायचे समर्थक को देख कैसा बनाया मैंने, आणि तू त्याचा शिष्य आहे, तू पण तसाच बन. आणि खरंच समर्थक दादा शिंदे यांचा शिष्य बनलो मी. आणि समर्थक दादाचे पण भरपूर शिष्य आहेत आणि चांगले गातात ही, कडक गातात. आणि समर्थक दादानी मला एकच शिकवलं, गा बिंदास गा. आणि दिनकर नाना पण बोलला डरना डरना नहीं, देख समर्थक को कैसे बनाया मैंने, तसा तू गा. म्हणून माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई,
माझ्या काळजाचा तो तुकडा होता बाई,
रडता रडता बोलते ही रुक्मिणी आई,
रडता रडता बोलते ही रुक्मिणी आई, रडता रडता बोलते ही रुक्मिणी आई.
तुला सार्थकची आठवण आली का, तुला सार्थकची आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकची
आठवण आली का,
म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकची
आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का.
गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. जरी सार्थक होता तो तुझ्या पोटचा गोळा,
तुझ्या पोटचा गोळा, तुझ्या पोटचा गोळा.
या ठिकाणी महेश दादा गायकवाड, मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे दादा, आणि त्यांच्याकडून मला 1000 रुपये आलाय आशीर्वाद रूपी. कारण रुक्मिणी आई काय म्हणत आहे, जरी सार्थक होता तो तुझ्या पोटचा गोळा,
तुझ्या पोटचा गोळा, तुझ्या पोटचा गोळा,
पण आईचा तुझ्यावरही होता रे जिव्हाळा, होता
रे जिव्हाळा, होता रे जिव्हाळा.
कारण असं का म्हणत आहे, होणार नाही कोणी त्यांच्यासारखा. सनी पवार, कवी सनी पवार काय म्हणतात, होणार नाही कोणी त्याच्यासारखा असा तो होऊन गेला, होणार नाही कोणी त्याच्यासारखा असा तो होऊन गेला, मोजता येणार नाही अशी गाणी गाऊन गेला, पण अंतिम क्षणी सुद्धा त्या रुक्मिणीचा लेख दिनकर त्या राजावानी जगून गेला, राजावानी जगून, कारण खरंच राजा माणूस होता आमचा नाना. कभी किसको डरा नाही आणि घाबरला तर जिंदगीत नाही. एवढा एवढा दादानी 5 वेळा वाचवले, पण हॉस्पिटलमध्ये पण चालत जायचा, हॉस्पिटलमधून पण चालत यायचा. कधीच असं म्हणजे दुसऱ्या वाणी कधीच हे झाला नाही, एवढा दम होता. पण सार्थक दादामुळं नानाला टेन्शन होतं, म्हणून काय इच्छाच नव्हती, काय बोलणार. पण काही लोक काय दादा बोलला वेगळं लेबल लावू नका, खरी बात आहे. या कलाकार लाईनीत म्हणा, फिल्म सिटीमध्ये म्हणा, कुठल्याही लाईनीत म्हणा, बिना पिणारा कोणीच नाहीये. काही लोक तरी आपल्यासारखे नॉर्मल कलाकार दारूच पितात, पण तिथं काय काय नशा करतात तेव्हा त्यांचं डोकं चालतं. जरी सार्थक होता तर तुझ्या पोटचा गोळा,
पोटचा गोला, तुझ्या पोटचा गोला,
पण आईचा तुझ्यावरती होता रे जिवाळा.
होता रे जीवाला, होता रे जीवाला.
ना तू माझा सार्थक गेला दिवस तो काळा.
माझा सार्थक गेला दिवस तो काळा.
हे रुक्मिणी आई काय म्हणत आहे? ना तू माझा सार्थक गेला दिवस तो काळा, त्याच्या पाठी तू पण गेला दिनकर माझ्या बाळा. हाक सार्थकची ऐकू आली का, हाक सार्थकची ही ऐकू आली का, म्हणून जाण्या तू घाई केली का, हाक सार्थकची ऐकू आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का.
आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का.
सांग तुला कमी पडली का आईची माया,
आईची माया, आईची
सांग तुला कमी पडली का आईची माया,
आईची माया, आईची माया,
मातृत्वाची तुझ्या शिरावर धरली होती छाया,
धरली होती छाया, धरली होती छाया.
आईला रडवून गेला, आईला रडवून गेला, आली नाही दया, वाटे आज प्रेम जणू माझ गेलं वाया. ममता माझी ही कमी पडली का, ममता माझी ही कमी पडली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, जाण्याची केली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, काय सार्थकी आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का.
कमी पडली
कारण रुक्मिणी आई काय म्हणत आहे, ना तू माझा ढोलक पुट्टू नाव त्याचं सार्थक,
नाव त्याचं सार्थक, नाव त्याचं सार्थक,
ना तू माझा ढोलक पाटू नाव त्याचं सार्थक,
नाव त्याचं सार्थक, नाव त्याचं सार्थक.
लेक माझा, लेक माझा महाराष्ट्राचा होता तो गायक, होता
तो गायक, होता तो गायक.
आज ऐकू येईना सार्थकचा तो ढोलक, आज ऐकू येईना सार्थकचा ढोलक, दिनकर दिनकराच्या गाण्याची दिसेना झलक, दिनकराच्या गाण्याची दिसेना झलक. आज ऐकू येईना सार्थक दादाचा ढोलक, दिनकराच्या गाण्याची दिसेना झलक. रोहन पगारे, कवी रोहन पगारे काय म्हणतात, इंद्र दरबारी ही मैफिल भरली का, इंद्र दरबारी ही मैफिल भरली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकी आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का तुला सार्थक. आणि
आठवण आली का?
या ठिकाणी महेश दादा गायकवाड समाजसेवक यांच्यातर्फे अजून पुन्हा 1000 रुपये आशीर्वाद रुपये आले आहेत. कारण इंद्र दरबारी ही महफिल भरली का, इंद्र दरबारी ही महफिल भरली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का. इंद्र दरबारी
आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, सार्थकची आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का.
गीताचा शेवट करत आहे, लक्ष असावं. रुक्मिणी आई शेवटला काय म्हणत आहे? तुमच्या दोघांचं जाण्याचं दुःख कसं मी झेलू,
दुःख कसं मी झेलू, दुःख कसं मी झेलू,
तुमच्या दोघांचं जाण्याचं, तुमच्या दोघांचं जाण्याचं दुःख कसं मी झेलू.
कसं मी झेलू, दुःख कसं मी झेलू.
दिनकर बाळा सार्थक बाळा आता कुणाला बोलू,
आता कुणाला बोलू, आता कुणाला बोलू.
माझ्या काळजाची ही डगमग आहे चालू, माझ्या काळजाची ही डगमग आहे चालू, दुःखातून स्वतःला मी कशी रे सांभाळू. गाणं रोहनच केलं हवाली का, गाणं रोहनच केलं हवाली का, म्हणून जाण्याची तू केली घाई का, तुला सार्थकी आठवण आली का, म्हणून जाण्याची तू घाई केली का, तुला सार्थकी आठवण आली का.